नमस्कार सर्वांना, आदिशक्तीचा मायचा नमस्कार पुन्हा. कारण आज नवरात्रीचा नववा दिवस आणि आज आमच्या गावात होता होम. पण मला वाटलं होतं सकाळची आपली वातींची सोय करून घ्यावं, कारण सासूबाई घरी असल्या म्हणजे वात वगैरे आपल्याला बनवायचं काम नाही, तर फुलवाती वगैरे त्याच बनवतात. तर मी घेतला कपाशी फुलवाती बनवायसाठी, कारण नऊ नऊ शक्तीचे मी दुर्गा शक्तीचे पाठ केले, तर मग त्याच्यासाठी पुरणाचा नैवेद्य आणि त्याच्यावर एकवीस वाती करावं लागतात. तर मग वाती वगैरे घेतल्या करायला, कारण एवढं मला काही व्यवस्थित वाती जमत नाही, पण म्हटलं चला प्रयत्न करायला काही अवघड नाही आहे. तर फुलवाती बनव बनवून घेतल्या, कारण एकवीस वाती बनवायच्या. तर पहिले रू काढला, फुलवाती बनवून घेतल्या मस्तपैकी आणि नंतर तूप वगैरे गरम केलं. तुपात मस्तपैकी वाती ह्या भिजवून घेतल्या आणि तुपात वाती भिजवल्याच्या नंतर बा मस्तपैकी झाल्या त्या. आणि नंतर मग सकाळी आता पुरणाचा नैवेद्य करायचं होतं, तर पुरण वगैरे बनवलं आहे सकाळचं रुटीन. आणि त्याच्यात मस्तपैकी एकवीस वाती वगैरे लावल्या आणि मस्तपैकी माता अंबिकेला त्या नैवेद्याचा अर्पण केला. तो गुळ पण मस्तपैकी अग्निद्वारे हे केलं. दाजी घरी होते, दोघांच्या हातानं मस्त पूजा वगैरे झाली. कन्यापूजन केलं, पण भक्तीला शाळेत जायची गडबड असल्यामुळं मोबाईल कोण शूट करेल, दाजीला तर पहिलेच जमत.